रणसंग्राम लोकसभेचा 2019 फक्त आपल्या Maharashtra news live. All India chemist असोसिएशनचे अध्यक्ष केमिस्ट हृदयसम्राट माननीय श्री आमदार जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे यांनी शिरूर तालुक्यातील केमिस्ट बांधवांची भेट घेतली. यावेळी केमिस्ट बांधवांची सध्या असणारी परिस्थिती तसेच भविष्यात येणाऱ्या विविध अडचणी आणि त्यावरील नियोजन व याबाबत मार्गदर्शन त्यांनी यावेळी केलं. यावेळी भविष्यात येणाऱ्या अडचणी किंवा जे काय सध्या केमिस्ट बांधवांचं ऑनलाईनच्या बाबत जे काय चाललं आहे याला विरोध करण्यासाठी आणि केमिस्ट बांधवांच्या हक्कासाठी मोदी सरकारला विरोध करावा, महायुतीच्या विरोधात, भाजपा विरोधात मतदान करावं असं आवाहन त्यांनी यावेळी सर्व केमिस्ट बांधवांना केलेलं आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हचे मुख्य संपादक dhanajaytodkar यांनी याबाबत त्यांच्याशी केलेली खास बातचीत.
आता आपण ज्या ठिकाणी आहोत, भारत देशाचे मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे आपण यांच्याशी चर्चा करू की केमिस्ट बांधवांना कोणत्या अडचणी आहेत आणि त्यांनी त्या कशा सॉल्व्ह केल्या आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया.
गेले 4 वर्षापासून भाजपाचं सरकार आल्यानंतर आमच्या औषधी व्यापाऱ्यांना फार मोठ्या त्रासांना समोर जावं लागलं. अचानकपणे एकदा एक गॅझेट नोटिफिकेशन आलं आणि सर्व औषधी व्यापाऱ्यांनी आपला सेल परचेस रोजचा रोज हा पोर्टलवर चढवावा, त्यासाठी तो रजिस्ट्रेशन घ्यावं, लायसन घ्यावं, रिन्युअल फी घ्यावी. इतकंच नव्हे तर त्या पोर्टलचा खर्च प्रिस्क्रिप्शन मागे 2 रुपये लावून व्यापाऱ्यांनी करावं, असे अत्यंत अन्यायकारक आणि खेद व्यक्त करणारं अशा प्रकारचे निर्णय हे सरकार घेत आहे. गेल्या 2-4 वर्षापासून आपल्या देशामध्ये बेकायदेशीर ऑनलाईनवर किंवा इंटरनेटद्वारे औषधीचं जे काही विक्री होते ती रोखावी किंवा काही कंपन्या आपलं भांडवल जाळून आमच्या व्यापाऱ्यांबरोबर जी अव्यापारी स्पर्धा करतात आमचं मार्जिन ह्या देशाच्या औषधी नियंत्रण कायद्याप्रमाणे 20%च असताना काही कॉर्पोरेट कंपन्या, इंटरनेटद्वारे आलेल्या कंपन्या 35%, 40%, 70% सूट ग्राहकांना आपलं कॉर्पोरेटच्या माध्यमातून भांडवल जाळून देतात आणि कुठेतरी 10.5 लाख औषधी व्यवसायांच्या रोजीरोटीवर आच येते. किंवा
एक मिनिट आपण थांबवतो, पण आपण नेमकं आता करणार काय? म्हणजे हे जे त्यांचं असोसिएशन आहे, आपलं हे असोसिएशन आहे मेडिकल असोसिएशन, या संदर्भात लोकांना काय सांगणार की यांना आपल्याला जे आज आली किंवा तुम्हाला अडचणी येतात आपण काय करणार आहात?
याच्यामध्ये बघा, आम्ही गेल्या 2 महिन्यापूर्वी चेन्नई हायकोर्टामध्ये आणि दिल्ली हायकोर्टामध्ये ऑनलाईनवरती स्टे ऑर्डर आणले. ती ऑर्डर सरकारला दिली, परंतु त्यांनी त्याच्यातही काही आत्तापर्यंत उत्तर दिलं नाही. उलट कोर्टामध्ये एक ॲफिडेविट दिले की आम्ही सप्टेंबरनंतर म्हणजे लोकसभा इलेक्शननंतर किंवा विधानसभा इलेक्शननंतर ऑनलाईनचा कायदाच आणतो आहे आणि जर हा कायदा आला तर आमच्या अस्तित्वाला धोका येणार आहे. हा केवळ आमच्या औषधी व्यापाऱ्यांच्या नाही तर समस्त सर्व व्यापारी बंधूंच्या अस्तित्वाला धोका येणार नाही. त्यामुळे माझे एक व्यापारीचा नेता म्हणून किंवा या संघटनेचा अध्यक्ष म्हणून सर्व आमच्या व्यापाऱ्यांना माझी विनंती आहे, यावेळेला या मोदी सरकारला कुठल्याही प्रकारे मत देऊ नका, त्यांना निवडून देऊ नका आणि जर आपण हे निवडून दिलं तर पुढच्या या सरकारामार्फत व्यापाऱ्यांच्या अस्तित्वाला धोका येईल आणि कुठेतरी बेरोजगारी वाढेल आणि आपल्या रोजीरोटीवर आच येईल. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत ह्या सरकारला ह्या निवडणुकीमध्ये आपण मत देऊ नका अशी मी व्यापाऱ्यांतर्फे विनंती करतो.
म्हणजे याचाच अर्थ की भारताचे मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांना हेच सांगायचं आहे, हे जे सरकार आहे हे घोषणामय सरकार आहे, फसवं सरकार आहे, याला तुम्ही मतदान ना करू असं यांना पूर्ण जे महाराष्ट्र आणि भारताचं मेडिकल असोसिएशन यांना त्यांना सांगायचं आहे. धन्यवाद आपण आप्पा ह्या महाराष्ट्र न्यूज लाईव्ह स्टुडिओमध्ये आलात, धन्यवाद.
यावेळी बालाजी गलांडे कार्यकारिणी सदस्य, CAPD Santosh Sheth Munot माजी अध्यक्ष शिरूर, हनुमंत गाडे माजी उपाध्यक्ष पुणे, पुष्पराज कोयपकर, महेश गांधी संघटक शिरूर, तोतमाल कोठारी माजी अध्यक्ष, अतुल चव्हाण, शिवाजी चव्हाण, सुहास गांजे, दिलीप डमडरे माजी अध्यक्ष, प्रताप थोरात, माऊली सूर्यवंशी नावरा, संदीप साठे नावरा, शेखर दातखिले शिक्रापूर, रमेश झरंगे कोरेगाव, अनिल पोखरकर सनासवाडी व सर्व आजी माजी पदाधिकारी व केमिस्ट सभासद शिरूर तालुक्यातील यावेळी उपस्थित होते. मुख्य संपादक dhananjaytodkar, Maharashtra news live, Shirur.